श्री स्वामी समर्थ. उद्या चोवीस सप्टेंबरला नवरात्रीचा तिसरा दिवस आहे आणि याला तिसरी माळ म्हणता येईल. तर या दिवशी विशेषतः चंद्रघंटा देवीचं पूजन केलं जातं. या दिवशी देवीला दूध, खीर किंवा दुधापासून बनवलेले गोड पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात. रंगाच्या बाबतीत या दिवशी निळा रंग महत्वाचा आहे. त्याचबरोबर मंत्र म्हणून ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा उच्चार करायचा आहे. प्रत्येक नवरात्रीच्या दिवशी एक खास महत्व असते आणि तिसऱ्या दिवशी एक खास प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. या दिवशी दोन विड्यांच्या पानांचा एक साधा पण अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट आणि अडचणी दूर होऊन तुमच्या सर्व इच्छा, कठीण इच्छा या पूर्ण होतील. तुम्हाला या दोन विड्याच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्या व्हिडिओला पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली तुम्हाला चॅनलचा लोगो दिसेल, त्या लोगोवर क्लिक करा आणि एक छोटासा त्रिकोण दिसेल, त्यावरती क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.